नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय 111 फूट उंची असलेला श्रीरामाचा भक्त हनुमान यांची ही मूर्ती. तर आज आपण पाहणार की ही कशी मूर्ती आहे, किती फूट उंचीची मूर्ती आहे, तर ह्याचा इतिहास थोडासा आपण जाणून घेणार आहे. आज आपण आलोय या गावामध्ये. या गावाचं नाव आहे खेडले झुंगे.
खेडला झुंग.
हे गाव अतिशय छान भक्तिमय वातावरणामध्ये ही मूर्ती पाहतोय आपण. अतिशय उंच 111 फुटाची ह्या मूर्तीची उंची आहे. चला तर आपण पाहू ह्या वैशिष्ट्य आणि मूर्ती. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका, कारण आपण सुद्धा श्री हनुमानाचे भक्त आहोत. तर या ठिकाणी हे गाव आहे, या गावामध्ये ही जी मूर्ती पाहतोय आपण, अतिशय उंच आणि देखणी आणि सुबक ही मूर्ती आहे श्री बजरंगबली यांची. तर आता आपण ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य पाहतोय. हे आहे हनुमानाचं मंदिर, पण ह्या मंदिरामध्ये अक्षरशः देव नाही, नुसतं मंदिर आहे आणि खरा देव हा ह्या मूर्तीच्या रूपात या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण पाहतोय इथे एक छोटीशी एक मूर्ती आहे. तर ह्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊ. ही छोटीशी मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीच्या प्रतिकृती ही जी मूर्ती आहे ती 111 फूट एवढी उंचीची आहे. तर तुम्ही सुद्धा बजरंगबलीचे भक्त असाल तर नक्कीच कॉमेंटमध्ये जय बजरंगबली आणि जय श्रीराम लिहायला मात्र विसरू नका. सुंदर अशी मूर्ती आहे, अक्षरशः मन मोहून टाकणारी मूर्ती आहे, खूप उंच आणि अक्षय देखणी, अतिशय देखणी, उत्कृष्ट प्रतीचं कलाकृती दर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. हे संपूर्ण हे मंदिर आहे छान पद्धतीचं, परंतु ह्या मंदिरामध्ये आपण अनेक ठिकाणी मंदिर बघतो, त्या मंदिरामध्ये देव असतात, परंतु हे एक मंदिर आहे, या मंदिरामध्ये अक्षरशः देव नाही, हे फक्त मंदिर आहे आणि खरा देव आहे तो देवळाच्या बाहेर. ज्या ठिकाणी आपण आता जी मूर्ती पाहिली त्या मूर्तीचं म्हणजे ह्या देवाची मूर्ती ती देवळात नसून हे या ठिकाणी आहे. अशा प्रतीचं हे उंच देखणं रूप खरंच पाहिल्यानंतर मन मोहून जातं. आणि खरंच श्रीरामाचे भक्त हनुमानजी हे खरंच किती बलशाली आणि किती त्यांची शरीररचना किती बलशाली होती ही आज या मूर्तीच्या माध्यमातून पाहायला भेटते. खरंच मी या ठिकाणी आलो, खूप आनंद झाला आणि छान वाटतंय ह्या मूर्तीकडे पाहून. खरंच हा निसर्गरम्य वातावरणामध्ये ही साधारण 111 फूट उंचीची ही मूर्ती आहे आणि अतिशय देखणी आणि सुंदर कला कुसर केलेली ही मूर्ती आहे. खरंच छान वाटतंय, खूप छान. तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली.